टाकवडेत भरधाव कार दुचाकीला घेऊन औषध दुकानात घुसली. अपघातात एक जण गंभीर जखमी, कार दुचाकीसह औषध दुकानाचे मोठे नुकसान. टाकवडे तालुका शिरोळ येथे भरधाव कार दुचाकीला धडक देत थेट औषध दुकानात घुसली. या भीषण अपघातात एक जण गंभीर जखमी झाला. कारसह दुचाकी व औषध दुकानाचे मोठे नुकसान झाले. कार चालक पेशाने डॉक्टर असून मद्यधुंद अवस्थेत कार चालवत होता, अशी घटनास्थळी चर्चा होती. अपघातानंतर जमावाने त्या डॉक्टरची धुलाई केली. एवढा मोठा अपघात होऊनही घटनास्थळी पोलीस आले नव्हते. परस्पर हे प्रकरण मिटवल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. टाकवडे येथे एस टी स्टँड चौकात शिवकृपा नावाचे औषध दुकान आहे. सोमवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास इचलकरंजीहून भरधाव वेगाने कार येऊन सरळ दुचाकीला धडक देऊन दुचाकी घेऊनच औषध दुकानात घुसली. यावेळी औषध दुकानासमोर थांबलेल्या शिवाजी घोरपडे वय अठ्ठावन्न हे या अपघातात गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या अपघातात इलेक्ट्रिक दुचाकी, कार व औषध दुकानातील साहित्यांचं मोठं नुकसान झालं. अपघातानंतर कार चालक कुरुंदवाड येथील अक्षय नामक डॉक्टरची जमलेल्या जमावाने धुलाई केली. ते मद्यधुंद अवस्थेत कार चालवत असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. एवढा मोठा अपघात होऊनही घटनास्थळी पोलीस आले नव्हते. परस्पर हे प्रकरण मिटवल्याची चर्चाही सुरू होती. दरम्यान ही घटना रात्री उशिरा घडल्याने मोठा अनर्थ टळला. या चौकात नागरिकांची नेहमी वर्दळ असते. त्यात गाव क्रिकेट स्पर्धा सुरू असल्याने स्पर्धा पाहण्यासाठी बरेच जण गेले होते. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या अपघाताची दखल घेऊन या चौकात गतिरोधकासह दिशादर्शक फलक लावण्याची मागणी जोर धरत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.